नमस्कार, चला तर आज आपण बनवूया डब्यासाठी झटपट होणारी बटाट्याची भाजी. चला तर आज भाजी बनवण्यासाठी आपण कढईला गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकू. तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये आता जिरं आणि मोहरी तेलामध्ये तडतडवू. जे तेलामध्ये जिरं आणि मोहरी तडतडली का लगेच त्याच्यामध्ये बारीक कट केलेली मिरची टाकू. मिरचीला थोडंसं परतवू आणि त्याच्यामध्ये बारीक चॉप केलेला कांदा ॲड करायचा आहे. आता कांदा टाकल्यानंतर याला ब्राऊन होईपर्यंत थोडं परतायचं आहे आणि लगेच त्याच्यामध्ये बारीक कट केलेला लसूण, एक मीठ, हळद हे मिक्स करून घ्यायचं आणि उकडलेला बटाटा ॲड करू. आता उकडलेला बटाटा मी कट करून घेतला आहे. याला थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, चांगलं परतायचं. हे व्यवस्थित मिक्स झालं का याच्यानंतर थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करू. कोथिंबीरने थोडीशी गार्निशिंग पण होईल आणि दिसायला पण होईल. आता ही परतून घ्यायची भाजी. ही झाली आपली झटपट डब्यासाठी बटाट्याची भाजी रेडी. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.